रागाच्या भरात माणूस कुठल्या स्तरावर जाऊ शकतो हे काही सांगता येत नाही. आजकाल लहान लहान मुलांची मानसिकता देखील स्वैराचाराच्या विरुद्ध जाताना दिसते. अशातच आता पुणे जिल्ह्यातील Daund तालुक्यातून धक्कादायक प्रकरण समोर आलं आहे. नक्की काय घडलं पाहूया. त्याआधी तुम्ही मराठी चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Daundच्या एका शाळेतील धक्कादायक प्रकार उघड आलाय. शाळेतीलच विद्यार्थिनीला मारून टाकण्याची विद्यार्थ्याकडून सुपारी देण्यात आली होती. शाळेची बदनामी होऊ नये यासाठी मुख्याध्यापक आणि शिक्षकाकडून प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला. पण अल्पवयीन विद्यार्थिनीची बदनामी केल्याप्रकरणी मुख्याध्यापकासह दोन शिक्षकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शाळेमध्ये एका विद्यार्थ्याने पालकाची खोटी स्वाक्षरी केल्याची माहिती विद्यार्थिनीने शिक्षकांना सांगितली होती. खोट्या सहीची माहिती शिक्षकांना सांगितल्याचा मनात राग धरून संबंधित विद्यार्थ्याने अल्पवयीन विद्यार्थिनीवर आधी बलात्कार करावा, नंतर तिचा खून करावा यासाठी 100 रुपयाची सुपारी दुसऱ्या वर्गातील अल्पवयीन विद्यार्थ्याला दिली, असा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. मात्र मुख्याध्यापक आणि दोन शिक्षकांनी शाळेची बदनामी होऊ नये म्हणून तो प्रकार दडपण्याचा प्रयत्न केला. तसेच अल्पवयीन विद्यार्थिनीनेच मुलाची बदनामी करण्याच्या हेतूने सुपारी दिल्याचं सांगत तिला मानसिक त्रास देत तिचं शैक्षणिक नुकसान केल्याप्रकरणी मुख्याध्यापक, वर्गशिक्षक आणि शिक्षिका अशा तिघांवर Daund पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.